प्रतिभावान बालसाहित्यकार सुधाकर प्रभू. साहित्यकार भा रा भागवतांच्या फास्टर फेणेप्रमाणेच सुधाकर प्रभू यांच्या बालसाहित्यातील नायक राजू प्रधान हा मुलांमध्ये लोकप्रिय आहे. मुलांसाठीचे मासिक बालमित्र तसेच स्वराज्य, किशोर, कुमार, रविवार सकाळ, साधना अशा वृत्तपत्र, साप्ताहिक, पाक्षिक तसेच मासिकांमध्ये सुधाकर प्रभू यांनी विपुल लेखन केले. त्यांची मुलांसाठीची दोनशेहून अधिक पुस्तके प्रकाशित झाली आहेत. यात देश नसलेला माणूस, अशी जिंकली खिंड हाजीपीर, दोना पावलाचा महावीर, हाजीपीरचा वारसदार, गढीतील भुजंग, गोविलगडच्या गुहेतील गूढ, महात्मा गांधीजींच्या कथा यासोबतच राजू प्रधानच्या साहस कथांच्या मालिका ही पुस्तके लोकप्रिय आहेत. सुधाकर प्रभू यांनी दिनविशेषांवर आधारित मालिकेचे लेखनही केले आहे. अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेचे ते संस्थापक सदस्य होते. त्यांना बालसाहित्यातील कामगिरीबद्दल गोवा कला अकादमी पुरस्कार तसेच राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार देण्यात आला. कोल्हापूर येथे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झालेल्या बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले. मुलांसाठी पुस्तक हंडी हा अभिनव उपक्रम त्यांनी अनेक वर्ष राबवला. तसेच बालपुस्तक मेळा यानेही लहान मुलांशी संपर्क साधला. प्रामुख्याने त्यांनी बोधकथा, शौर्यकथा तसेच साहसकथा अधिक लिहिल्या. आपल्या बालसाहित्याबद्दल बोलताना सुधाकर प्रभू काय म्हणतात ते त्यांच्याच शब्दात सांगतो. वयाची पंधरा वर्ष गोव्यातील शिकारीचं जंगल म्हणून प्रसिद्ध असलेल्या हिरव्या वनराजीच्या पेडणे या गावात गेली. रावराजे देशमुख देशप्रभू यांचं हे गाव. समजू लागल्यापासून एक समृद्ध सांस्कृतिक जीवन देशप्रभूंच्या वास्तूच्या आधाराने मी जगलो. श्रेष्ठ गायक, वादक, कीर्तनकार, आख्यानकार, नर्तक, शाहीर, साहित्यकार यांचा पायरव देशप्रभूंच्या वास्तूत असायचा. साने गुरुजींच्या गोड गोष्टींची दहा पुस्तकं मी याच वास्तूत प्रथम वाचली. ती पुस्तकं वाचणारा, त्याची अवीट गोडी अनुभवणारा त्या गावातला त्या पुस्तकांचा पहिला वाचक बरं का मी.
पुस्तक रूपानं पाहिलेलं, वाचलेलं, विलक्षण धुंदीत अनुभवलेलं ते पहिलं बालसाहित्य. माझ्या गावातले धुंदीचे ते दिवस लवकरच संपले. मी शिकण्यासाठी मुंबईला आलो. इथं मी राममोहनमधील मित्रांच्या संगतीनं साने गुरुजींची व्याख्यानं ऐकली. वेड होऊन गजाननराव वाटव्यांच्या भावगीतांसाठी गणेशोत्सवात रात्री जागवल्या. पण या सगळ्यांपेक्षा पुस्तकांच्या विश्वात, त्याच्या सहवासातच मी अधिक रमलो, घडलो. आमचे प्राध्यापक स ग मालशे सर यांनी मला घडवलं. राममोहनमध्ये ते आम्हाला मराठी व इतिहास शिकवायचे. प्रत्येक तासाला त्यांच्या बहुश्रुती वक्तृत्वाचा लाभ घडायचा. नवी पुस्तकं, गमतीदार आख्यायिका यांची उजळणी व्हायची. आज माझ्या हिंदी हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना त्या आख्यायिका मी ऐकवतो. व्यवसायानं शिक्षक आहे ते आता जाता जाता स्पष्ट झालंच. याच वयात मालशे सरांच्या प्रोत्साहनानं काळ्यावर पांढरं म्हणजेच लेखन सुरू झालं. त्यानंतर नोकरीसाठी पंढरपूरला आलो. मालशे सरांनी सांगितलेल्या कितीतरी आख्यायिका व विनोद माझे म्हणून पंढरपूर मित्रांना ऐकवून माझ्या साहित्यिक अधिकाराबद्दल मी लवकरच दबदबा निर्माण केला. पंढरपूरच्या स्थानिक राजकारणाच्या बातम्या आणि पोटगीच्या नोटिसा छापणाऱ्या हिंदू या साप्ताहिकाचे आम्ही धड आम्ही धडाधड काव्य विशेषांक काढू लागलो. याबद्दल एका जुन्या वर्गणीदारानं संपादकांनाच नोटीस पाठवली. पुण्यसलिला चंद्रभागेच्या काठी मी आणि माझे कवी मित्र अशोक देशपांडे यांनी वसंत बापट, मंगेश पाडगावकरांच्या कविता म्हटल्या. इरेला पेटून, साधना, वंदना हे प्रातिनिधिक कविता संग्रह छापले. पण पंढरपुराच्या बालकाश्रमातील मुलांना गोष्टी ऐकवताना काव्य सोडून मुलांसाठी कथा कशा केव्हा सुरू झाल्या हे आठवत नाही. बालमित्रकार भा रा भागवतांनी या कथा छापल्या. पुढं पुण्याला आलो तेव्हा गोकुळच्या अमरेंद्र गाडगीळ सरांना भेटलो. एकोणीसशे सत्तावन्न साल होतं. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराची शताब्दी साधून सत्तावन्नचा संग्राम हे पुस्तक लिहिलं होतं. हे शताब्दीचे मोके साधून पुस्तक लिहायची खोड इतकी जुनी आहे बरं का. ते पुस्तक वाचून अमरेंद्र गाडगीळांनी मला आग्रहानं बोलवलं. प्रभू, तुमची लेखणी शौर्यकथांसाठी आहे. ही माझी शौर्यकथांची योजना. या योजनेचं नाव मराठ्यांचे महापराक्रम प्रत्येक प्रसंग फुलवून सजवून लिहा. मुलांसाठी लिहायचं आहे हे उमजून लिहा. आणि तेव्हापासून मी निव्वळ निखळ बालकुमार साहित्य लिहित गेलो.
कविता सोडून प्रत्येक प्रकार मी कुमार वाचकांसाठी हाताळला. शौर्यकथा, युद्धकथा, नाटिका आणि कादंबरिका. प्रत्येक पुस्तक मुलांसाठी लिहितोय या भावनेतूनच लिहिलं. माझ्या मते मुलांना कोणत्याच विषयाचं वावडं नसतं. त्यांना हव्या असलेल्या अद्भुत रोमहर्षक वातावरणात तो विषय न्यावा, मग मुलं ते वाचतात. युद्धकथा असो वा महात्मा गांधीजींचं चरित्र, दोन्हीही रोमहर्षक सजवणे हे मी नेहमी साधतो. त्यात नाट्य आणतो. माझ्या बालसाहित्यात माझं स्वतःचं म्हणाल तर एवढंच, मी त्यात ओततो ते नाट्य. गांधी शताब्दी समिती, केंद्र सरकार, राज्य सरकार अशा तिघांचे सन्मान पुस्तकांना लाभले. पण खरी शाबासकी दिली ती मुलांनीच. आवृत्तीला आलेल्या अनेक पुस्तकं हेच सांगतात. माझे खरे रसज्ञ टीकाकार म्हणजे आमचे बालवाचक. कथाकथनाच्या कार्यक्रमांसाठी जेव्हा जेव्हा त्यांच्यासमोर उभा राहतो, त्यांचे बोलके, भावूक, नवं ऐकायला नवं वाचायला आतुर भुकेले चेहरे पाहतो, तेव्हा वाटतं अजून आपण यांच्यासाठी खरोखरच काहीतरी लिहिलं पाहिजे, नेहमी लिहिलं पाहिजे आणि लिहित गेलं पाहिजे. अशा विचारांचे मुलांचे लाडके लेखक होते सुधाकर प्रभू. त्यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी गोव्यातील पेडणे या गावी झाला, तर निधन तीस जुलै दोन हजार सात रोजी पुणे येथे झाले. लेखक सुधाकर प्रभू यांच्या बालसाहित्यातील योगदानाबद्दल त्यांना त्रिवार अभिवादन.